नमस्कार. सरळ सरळ भाग 10 मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आपला आजचा विषय भंडारेपेक्षा सेवाकार्य करा ना असा आहे. हर कोई मिलता है यहाँ पहन के सच का नकाब, हर कोई मिलता है यहाँ पहन के सच का नकाब, कैसे पहचाने कोई कौन है अच्छा कौन खराब, कौन है अच्छा कौन खराब. नमस्कार. गेला महिना एप्रिलचा वास्तविक थोर महापुरुष यांच्या जयंती जन्मोत्सवाचा. वास्तविक या महिन्यामध्ये खूप साऱ्या जयंत्या, खूप साऱ्या पुण्यतिथी, खूप साऱ्या जन्मोत्सव अशा पद्धतीचे कार्यक्रम पार पडले आणि याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे महाप्रसाद, भंडारे आणि जेवणावळी पार पडल्या. या कार्यक्रमासाठी वर्गणी गोळा केल्या जाते आणि जेवणावळी भंडारे केल्या जातात आणि हा खाऊन पिऊन हात पुसण्याचा प्रकार आहे अशा पद्धतीची प्रतिक्रिया समाजात व्यक्त व्हायला लागली आहे. कारण 80 कोटी लोकांना भारतात अन्नधान्य मोफत देण्याची व्यवस्था शासनाने स्वस्त धान्य दुकानदारांमार्फत राबवलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण कोणाला अन्नधान्य जेवायला खायला घालतो आहे आणि का, आणि त्याच्या बदल्यात काही करता येतं का, हा महत्त्वाचा विषय या ठिकाणी आपण चर्चेत घेत आहोत. प्रश्न असा आहे की वर्गणी गोळा करून जर जे पैसे गोळा केले तर ते खाण्यापिण्यावर का खर्च करावे? त्या पैशाने आपल्याला एखादी ॲम्ब्युलन्स, एखादं मेडिकल एडचं बँक किंवा आणखी वृद्धाश्रमाला मदत किंवा मूकबधिर विद्यालयाला मदत किंवा अपंग विद्यालयाला किंवा आणखीन दीन दुबळे गरीब लोकांना मदत करता येण्यासारखं आहे का, की आपण त्या पैशाने ज्यांना घरी खाण्यापिण्याची चांगली सोय उपलब्ध आहे त्याच लोकांना जेवू घालणार आहोत, हा महत्त्वाचा विषय या ठिकाणी आहे. तेव्हा आपल्या या पैशाचा उधळपट्टी होत आहे का असं काही लोकांना वाटतं. वास्तविक आपले हे पैसे दिल्यानंतर अनेक उत्सवाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने डीजेवर किंवा गुलालावर अनेक पैसे उधळले जातात आणि आपल्या पैशाचा हा चुराडा होताना दानदात्यांना बघावं लागतं. दुसरीकडे दानदाते सुद्धा समोर मागणारी व्यक्ती कोण आहे, समोर मागणारं मंडळ कोणतं आहे, त्याचं उपद्रव मूल्य किती आहे, त्याचं सामाजिक मूल्य किती आहे, आपल्याला जर काय अडीअडचण असेल किंवा आपल्याला साथची गरज असेल तर ते आपल्याला साथ देईल की नाही देईल, आपल्याकडून उभे राहतील की विरोधात उभे राहतील, या गोष्टीचा विचार करून त्या मंडळाला किंवा त्या व्यक्तीला देणगी दिल्या जाते किंवा भीतीपोटी सुद्धा देणगी दिल्या जाते आणि मग त्या देणगीमधून भंडारे, महाप्रसाद अशा पद्धतीच्या कार्यक्रमाचं आयोजन होतं. तेव्हा या सर्व दृष्टिकोनातून विचार करायला हरकत नाही की आपल्या त्या पैशाचा किंवा दानात आलेल्या पैशाचं ते दान सत्कर्मी लागलं पाहिजे. आणि सत्कर्मी लावताना ह्या सर्व जे गरजू लोक आहेत, वास्तविक दान करणाऱ्या लोकांचे काही नातेवाईक सुद्धा गरीब असतात, त्यांच्या आजूबाजूला काम करणारे कर्मचारी सुद्धा गरीब असतात, त्या लोकांना सुद्धा मदत करता येऊ शकते. परंतु त्यांना मदत न करता त्यांना आयुष्यात जे नैराश्य आलेलं आहे किंवा त्या आत्महत्येच्या टोकाला जातील, आपलं कोणी नाही असं त्यांना वाटतं, त्यावेळेस त्याच्या बाजूने उभं न राहता अशा पद्धतीचं दानधर्म करणं हे पण कितपत योग्य आहे, हा पण एक चिंतनाचा विषय आहे. वास्तविक जर कोणी आत्महत्येला जात असेल आणि कोणाची जर आत्महत्या घडली तेव्हा सर्व लोक विचार करतात की आता जेवढे लोक याला खांदा देत आहे तेवढ्या लोकांनी जर याला सहकार्य दिलं असतं तर कदाचित याने आत्महत्या सुद्धा केली नसती, असा विचार या ठिकाणी करण्यासारखा आहे. तेव्हा आपण दान धर्माचा उपयोग महाप्रसाद, जेवणावळी किंवा भंडारे याच्यासाठी न करता तो सेवा कार्यासाठी करावा आणि एक शाश्वत सेवा, पानपोई लावता येण्यासारखी सेवा आहे, शाळेला खोली बांधून देण्यासारखी सेवा आहे किंवा आणखीन ॲम्ब्युलन्स घेणे ही पण एक सेवा आहे. खूप साऱ्या गोष्टी आहेत समाजात ज्या कायमस्वरूपी आणि दीर्घकाळ आपण सेवासाठी देऊ शकतो. अशा पद्धतीने त्या पैशाचा वापर व्हावाच पाहिजे, अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करताना समाजात काय चांगले आणि काय खरे याचा आपल्याला शोध घ्यावा लागतो. आणि त्याबाबत मला दोन ओळी आठवतात. अच्छाई और सच्चाई चाहे पूरी दुनिया में ढूंढ, अच्छाई और सच्चाई चाहे पूरी दुनिया में ढूंढ, अगर खुद में नहीं है तो कहीं नहीं मिलेगी, अगर खुद में नहीं है तो कहीं नहीं मिलेगी. आपण खरे होऊया, आपण चांगले होऊया, आपलं दान सत्कर्मी लागेल अशा पद्धतीचा विचार करूया. धन्यवाद.